गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव येथील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते असलेले गजानन मालपुरे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक खळबळजनक पोस्ट केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की जळगाव शहर महानगरपालिका आणि या माध्यमातून होणारे विविध विकास कार्य यामध्ये टक्केवारी घेतल्याशिवाय, कमिशनखोरी घेतल्याशिवाय कुठलेही विकास कार्य होत नाही आणि त्यामुळे जळगाव शहरातील विकास कार्य हे रखडलेले आहेत, जखडलेले आहेत. एकतर होत नाही किंवा जे होतात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो आणि त्यामुळे रस्त्यांची असेल, गटारांची अवस्था असेल, ही योग्य पद्धतीनं कन्स्ट्रक्शन होत नाही, बांधकाम होत नाही असा त्यांनी आरोप लावलेला आहे. या पोस्टमुळे जळगाव शहरातील एकूणच वातावरण, विशेषतः राजकीय वातावरण हे ढवळून निघालेले असून जळगाव महानगरपालिका ही जळगाव विधानसभेवर मोठ्या प्रमाणावर प्रभाव टाकत असते. त्याला कारण असं आहे की जळगाव हे शहरी क्षेत्र आहे आणि जळगाव विधानसभा हे सुद्धा शहरी क्षेत्र आहे. मोठ्या प्रमाणावर शहरी क्षेत्रातील मतदार जळगाव महापालिकेसंदर्भातच विषय गृहीत धरून अनेक वेळा मतदान करीत असतात. त्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून झालेला विकास आणि विधानसभेच्या माध्यमातून झालेला विकास या दोघांची सांगड येथील मतदार हे घालत असतात. त्याचाच अर्थ असा आहे की विधानसभेच्या निवडणुकीवर, उमेदवारीवर आणि परिणामांवर याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो असा जाणकाराचा मत आहे. त्यातही भारतीय जनता पार्टी यांचे विविध नगरसेवक यांची कारकीर्द, त्याचा आढावा आणि विश्लेषण केलं असता जर उमेदवारी बदलच्या जर हालचाली सुरू झाल्या तर एखादा कोरी पाटी असलेला चेहरा, सर्वमान्य असेल चेहरा, तरुण चेहरा आणि विकासाभिमुख विजन असलेला चेहरा उमेदवारीसाठी ठरवला जाऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे. जर असं झाल्यास अनेक नावं हे पुढे येत आहेत, संभाव्य दावेदार म्हणून त्यांची नावं समाज मनात पुढे येत आहेत. त्यामध्ये रोहित निकम एक चेहरा होऊ शकतो जो कोरी पाटी आहे. सध्या त्यांच्यावर कुठलेही आरोप नाही आहे. राजकारणात नवोदित जरी असले तरी राजकारणाची कौटुंबिक पार्श्वभूमी, अनुभव आणि सर्वमान्य चेहरा म्हणून त्यांच्या नावाला पसंती ठरू शकते. तरीही अनेकांचं असं मत आहे की कुठलाही आमदार निवडून आला, कुठलाही महापौर निवडून आला, सध्या जरी प्रशासक राज असले तरी लवकरात लवकर महापालिकेच्या निवडणुकासुद्धा व्हाव्यात. विधानसभेच्या निवडणुका हे शक्यतोवर दोन तीन महिन्यात होणारच आहेत.
सर्वसामान्य जळगावकरांना एकच इच्छा आहे, आशा आहे, अपेक्षा आहे, तो म्हणजे महापालिकेच्या माध्यमातून असेल किंवा विधानसभेच्या माध्यमातून असेल, आयुक्त असतील, महापौर असतील किंवा भावी आमदार असतील, यांच्यातर्फे यांच्या माध्यमातून जळगाव शहराचा उत्तुंग विकास व्हावा, प्रगती व्हावी, उन्नती व्हावी. आणि ज्या पद्धतीनं जळगाव महापालिका ही सतरा मंजिला आहे, सतरा मजली आहे, त्याच पद्धतीनं विकाससुद्धा आकाशाला गवसणी घालणारा असावं असं सार्वत्रिक मत जळगाव शहर आणि जिल्ह्यामध्ये, विशेषतः जळगाव विधानसभा क्षेत्रामध्ये व्यक्त होताना दिसत आहे.